हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर आज मेकअपचा व्हिडिओ आहे. तर आज मॅडम मेकअप करून दाखवणार आहेत. तर बघूया, तो व्हिडिओ कंटिन्यू करूया आज, कारण की आज जास्त बाहेरचा नाही घेणार. बघू, पार्लरमधला थोडाफार जास्तच घेणार आहे, कारण की मेकअप वगैरे खूप सुंदर केला आहे, खूप सुंदर झाला आहे. तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल आणि मेकअपला कोण होतं हे पण नक्कीच कळेल. तर चला, आज फायनली मेकअपचा व्हिडिओ होता, कारण की आज मॅडम मेकअप शिकवणार होत्या. आजचा शेवटचे दोनच दिवस राहिले होते, त्यामुळं मॅडम म्हणल्या आता शेवटला मेकअप घेऊया, म्हणून मेकअप घेतलेला. खूप छान मेकअप, म्हणजे सांगत होते त्या कसा मेकअप करायचा का, म्हणजे कुठले प्रोडक्ट्स तुम्ही वापरायचे, कोणते वापरले पाहिजे, कसं वापरलं पाहिजे, खूप छान पद्धतीत सांगत होत्या. त्यामुळे खूप छान वाटलं. आणि मेन म्हणजे जिचा मेकअप केला ना, तिनं पण छान सांगितलं, म्हणजे स्वीटीनं पण छान सांगितलं मॅडमविषयी, की त्या जे सांगत होत्या ते खूप छान सांगत होत्या. त्या जे प्रोडक्ट सांगतात ते खूप चांगल्यातलं सांगतात, म्हणजे काही होणार नाही त्यानं, म्हणजे त्यांचं सांगणं खूप छान आहे म्हणली. कारण की तिच्याशी मी बोलले, कारण की मेकअप जेव्हा अर्धा झाला तेव्हा मी जरा बाहेर गेले होते, जरा माझं काम होतं म्हणून मी बाहेर गेलेले. मग नंतर ना मग मी स्वीटीला विचारलं फोन करून कसा झालेला मेकअप. पूर्ण मेकअप काय मला बघता आला नाही, मला व्हिडिओ पाठवला, पण पूर्ण मेकअप मला स्वतःहून तिथं बघता आला नाही, कारण की मी बाहेर जरा गेलेले त्यामुळं. तर स्वीटी म्हणली खूप छान मेकअप छान होता म्हणली. आणि मॅडम जे सांगत होत्या ना, समजवून सांगत होत्या, त्या पण छान सांगत होत्या. आणि प्रोडक्ट जे तुम्हाला सांगितलं ना वापरायला, ते पण चांगलं सांगितलं त्यांनी. त्यामुळं खूप चांगला मेकअप झालेला म्हणले माझा शेवटला, कारण की मी नव्हते त्यावेळेस. हे सगळं मी शूट केले. ह्यावेळेस मी होते, सगळं ऐकायला वगैरे सगळं होते, पण थोडासा मेकअप राहिला आणि मी गेले, कारण माझं अर्जंट काम होतं जरा, त्यामुळे मग मी गेले. आणि वेदू पण आज काही क्लासमध्ये माझ्यावर नव्हता, त्यामुळे चांगलं मला हे करता आलं, मेकअप बघता आला. खूप छान पद्धतीत मॅडम सांगतात. आणि कुणाला जर क्लास वगैरे लावायचा असला ना तर सांगा, मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन. आणि खूप छान पद्धतीत सांगतात, खूप छान पद्धतीत शिकवतात. कुणाला जर कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा हवा असला ना तर मला कमेंट करून विचारा, मग मी तुम्हाला नक्की सांगते.
तर आता आम्हाला पण बोलल्यात, कुणाला शिकायचं असलं तर शिकू शकता तुम्ही, कुणाला क्लास करायचा असला तर करू शकता कंटिन्यू, मी शिकवीन. आणि म्हणजे पैसे पण थोडेफार आपले कमीच करणार त्या. पण आता बघू बाळामुळं कसं काय होते माझं, वेदूमुळं कसं काय होते बघू. नाहीतर लावलाच असता मी, पण वेदूमुळं जरा प्रॉब्लेमच येणार आहे, कारण की वेदूचं झोपायचं टायमिंग, उठायचं टायमिंग, खायचं टायमिंग, मग त्यातनं वेळ जातो. त्यामुळं बघू आत्ता तर बघू आता कसं काय होतं ते. पण खूप छान पद्धतीत ह्या मॅडम सांगतात एकदम. 15 दिवस कसे गेले ना ते आम्हाला कळलं पण नाही. म्हणजे तुम्ही कोणतं वापरा, काय वापरा, हे सगळं सगळं सांगितलं. किती वापरलं पाहिजे, तुम्ही क्लायंटला किती वापरलं पाहिजे, तुम्हाला म्हणजे खूप छान पद्धती तुम्हाला कसा फायदा मिळेल काय, सगळं सगळं खूप छान पद्धतीत सांगत होत्या. म्हणजे असं मला नाही वाटत कोण सांगल, पण त्यांनी खूप छान सांगितलं. आणि मेन म्हणजे मोफत हा क्लास आहे, मोफत आहे ग्रामपंचायततर्फे, तर एवढं कोण सांगत बसणार नाही. पण ह्या मॅडमनी खूप खूप आम्हाला छान पद्धतीत शिकवलं. म्हणजे ह्या दोन्ही पण मॅडमनी खूप छान पद्धतीत शिकवलं. तर करा कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ, म्हणजे कळेल तुम्हाला मेकअप कसा झाला आहे स्वीटीचा ते. आणि स्वीटीचं पण thank you, कारण की स्वीटी पण एका फोनमध्ये माझ्या आली. म्हणजे मी तिला सहज विचारलं, स्वीटी इथं मॉडेल नाही आहे मेकअपसाठी, तर तू येशील का? तर स्वीटी पण लगेच आली. त्यामुळे स्वीटीला पण thank you, म्हणजे लगेचच आली, बरं वाटलं. आम्हाला मॉडेलच भेटत नव्हती, किती वेळ चाललेलं, ह्याला बोलवा त्याला बोलवा त्याला बोलवा. आणि अचानक माझ्या डोक्यात आलं पटकन, मॅडम म्हणत होती ह्याला बोलवा त्याला बोलवा. मी म्हणलं मी बोलवू का एका पोरगीला? तर म्हणलं बोलव. मग म्हणलं मी स्वीटीला बोलावते. लगेच मी स्वीटीला फोन लावला, तर लगेच पोरगी हो म्हणली, लगेच आली. त्यांची लावण्याची पद्धत वगैरे सगळं सगळं म्हणजे छान सांगत होत्या. कमी टायमिंगमध्ये कमी सामानामध्ये खूप छान त्यांनी त्याचा मेकअप केलेला. तुम्हाला पण कसा वाटतो मेकअप ते नक्की सांगा. मॅडमला क्लास लावायचा असला तरी नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे लगेच त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देते. झाला आता आमचे 2-3 दिवस शेवटचे राहिले, तर आता झाला क्लास. आता 2-3 दिवस ज्वेलरीचा पण आहे क्लास 2 दिवस, कारण की त्यांचं तर झालं आहे आता 2 दिवस, एक दिवसच त्यांचा राहिला आहे आणि 2 दिवस ज्वेलरीचा राहिला आहे, असा 2-4 दिवसच राहिला आहे. 4 तारखेला पण एंडिंग आहे. 4 तारखेला खूप छान कार्यक्रम आहे, त्याचा पण व्हिडिओ येईलच तुम्हाला, मी करीनच व्हिडिओ त्याचा पण.
कारण की त्या दिवशी 4 तारखेला खूप मोठा कार्यक्रम आहे, त्या दिवशी मी व्हिडिओ करणारच आहे. कारण की आम्हाला आवरून वगैरे यायला सांगितले मॅडमनी की तुम्ही पण स्वतः आवरून या आणि तुमच्याबरोबर एक मॉडेल आवरून आणा. तर बघू आता कसं काय होते. तर बघा मेकअप खूप छान झाला होता आणि खूप छान दिसत होती. तर कसा वाटला कमेंट करून सांगा. वेदूचा तर आज दिवसभर वेदूची आणि माझी गाठच नाही, एवढी वेदूची आणि माझी पळापळ चाललेली नाही. वेदूची आणि माझी इतकी पळापळ, म्हणजे वेदूला आज दिवसभर घ्यायला टाईमच भेटला नाही म्हटला तरी चालेल. इकडून आली की तिकडून, तिकडून आली की तिकडून, एवढी पळापळ चाललेली ना आज, जाम पळापळ चाललेली. त्यामुळे आज दिवसभर आजीकडं होता. एवढ्या दिवसातनं वेदूपासून मी लांब होते ना, जसा वेदू झाला आहे तसा एवढा वेळ मी लांब नव्हते. फर्स्टच टाईम इतका वेळ वेदूपासून मी लांब राहिले. पण वेदूनं पण चांगला सपोर्ट केला मला, चांगला राहिला आजीपाशी. काही म्हणजे माझं नावच नाहीच. आत्यांना फक्त एकदा दोनदा विचारलं माझी मम्मी कुठे मम्मी, आत्यांनी असं सांगितलं की मग बाहेर गेले म्हणून सांगितलं की मग नाही काही त्रास दिला. आत्या म्हणल्या खेळत होता तो, आणि त्याचं नसतं काय हो, तो खेळतो असा. आजी असली का नाही मग त्याला काय काय नाही, कोण नाही लागत. एवढं दिवसभर मी नव्हते, दिवसभर एवढं आजीने हे सांभाळलं तरीसुद्धा संध्याकाळनं पण आजीसाठी लय रडत होता. आणि आजी म्हणली आता राहू दे, मी चालणार आहे मुंबईलाच आता आत्याकडं. तर म्हणलं मी पण मुंबईला येणार आहे, मी पण येणार आहे मुंबईला, मी पण तुझ्याबर येणार आहे. म्हणजे त्याला अजून पण आजीवर मुंबईला जायचं आहे. म्हणजे त्याचं एवढं आहे की ते म्हणतो मी तुझ्याबरोबर मुंबईला राहू शकतो, असं सांगत होतं की मी मुंबईला येणार आहे. तर बघा मेकअप बघा खूप छान झालेला आणि कमेंट करून सांगा कसा व्हिडिओ झाला आहे आणि कसा मेकअप पण झाला आहे. आणि वेदूचा थोडासा मी व्हिडिओ का टाकला की वेदू पण थोडाफार पाहिजे व्हिडिओमध्ये म्हणून थोडासा टाकला वेदूला, नाहीतर हा पूर्ण मेकअपचाच व्हिडिओ होता. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.